चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा देव जय मंगलमूर्ती जो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय.
सगळ्यांना साईराम आणि सुप्रभात.
ओम साईराम.
ओम साईराम. तर आजचा दिवस सहावा आणि या सहाव्या दिवसाची सुरुवात जी 4 वाजता झाली ती एकदम कडाक्याच्या थंडीने झालेली आहे. सगळ्यांना अनएक्सपेक्टेड अशी थंडी यांनी सगळ्यांची झोप उडवून टाकलेली आहे. आणि तिथून जो प्रवास इथपर्यंतचा जवळजवळ 12 किलोमीटरचे अंतर आम्ही कापून पाथर्डी, नाशिक पाथर्डीमध्ये हा आमचा नाश्त्याचा हॉल्ट आहे. इथून पुढे अजून 6 किलोमीटर आमच्या दुपारचा जेवणाचा हॉल्ट आहे जो ऑलरेडी बुक्ड आहे. तर या इथे आपली आता बाबांची पालखी रूपी गाडी आलेली आहे. इथे आम्ही थोड्याच वेळात नाश्त्याला सुरुवात करू आणि नाश्ता करून आम्ही आमच्या दुपारच्या हॉल्टवर जाऊ. तर असा हा पदयात्रेचा कार्यक्रम पहिल्या दिवसापासून सहाव्या दिवसापर्यंतचा खूप सुंदर असा प्रवास आपण सगळ्यांनी बघितला आणि त्याची चांगलीच दाद तुम्ही आमच्या चॅनलवर दिली, त्याबद्दल सर्वांचे खरोखर खूप आभार. तर आता थोडक्यात नाश्ता करू आणि पुढच्या कार्यक्रमाला निघू. ओम साईराम. तर नाश्त्यापासून सकाळी 16 किलोमीटर चालल्यानंतर आम्ही पोचलो आहोत आमच्या दुपारच्या हॉल्टवर, जो आहे पाथर्डी रोड. जवळजवळ हायवेपासून आतमध्ये एक छोटासा शॉर्टकट जातो नाशिक मध्ये बाहेर पडण्यासाठी. तर तो शॉर्टकट आम्ही घेतो आणि तो शॉर्टकट आम्ही यासाठी घेतो कारण की आमची प्री बुकिंग या गुरुकृपा लॉन्समध्ये झालेली आहे आजच्या दुपारची. तर असा हा गुरुकृपा लॉन्स आपण बघत आहात. भव्य दिव्य असा लॉन आम्ही आमच्या साई भक्तांसाठी बुक केलेला आहे. आणि ह्या लॉन्सची एक वेगळी स्टोरी आहे बरं का. आम्ही इथे जवळजवळ 17 वर्ष येत आहोत. आमचं हे चालू वर्ष आहे जे 18वं आहे, म्हणजे जवळजवळ पहिल्या वर्षापासून आम्ही इथे येतो आहे. तर ह्या इथे पहिलं काहीच नव्हतं, पण साहेबांचा असा समज आहे, जे लॉन ह्या लॉनचे ओनर त्यांचा असा समज आहे की जेव्हापासून साई भक्त इथे थांबायला लागले, तुमच्यासारखे साई भक्त इथे थांबायला लागले, तेव्हापासून माझ्या जागेची भरभराटी झाली, असा त्यांचा समज आहे हा. आणि त्यांनी आम्हाला विनंती केली की बाबा इथून तुम्ही माझ्याकडेच यायचं, न विसरता बाकी कुठेही जायचं नाही. तर त्या हट्टापोटी आणि आमच्या साई भक्तांसाठी आम्ही ह्या लॉन्सवर थांबतो. तर अशी ह्या हॉलची कहाणी तुम्हाला मला आतून दाखवायला आवडेल.
तर हा पूर्ण इथे लग्न, त्याच्यानंतर सामायिक समारंभ, त्याच्यानंतर बरेचसे संमेलनं वगैरे बरीचशी कामं होतात. ह्या लॉनचे जे ओनर आहेत ते सामाजिक कार्यक्रमात पण चांगल्या ह्याने भाग घेतात. त्यांचं म्हणजे सामाजिक कार्यक्रमात पण चांगलं योगदान आहे. अशी ह्या लॉनचे ओनर ह्यांची अफाट जागा आहे. इथे मला दाखवायला आवडेल. इकडे आमचं सगळं किचनचं ऑलरेडी सेट झालेलं आहे. आमची सगळी केटरिंगची टीम या इथे बघा कामाला लागलेली आहे. म्हणजे मंडळात कुठल्याही गोष्टीची मॅनेजमेंट जे आहे तिथे कुठेच कशाची कमी नाही आहे. आणि बाकी सगळं पहिल्या दिवसापासून आपण बघत आलाच आहात की आजचा आमचा 6वा दिवस बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्ती आम्ही अंतर कव्हर केलेलं आहे. उरले आहेत फक्त 100 किलोमीटर, ते पण हा हा म्हणता कमी होतील. असा हा प्रवास मला करताना, म्हणजे प्रवास बोलू शकत नाही, ही सेवा करताना मी तरी मजा करतोय, भरपूर मजा करतोय आणि मला बघताना I think तुम्हाला पण बरं वाटत असेल. तर अशी ही सेवाभावी यात्रा माझ्या हातून जेवढी घडेल तेवढी कमीच आहे आणि शेवटी काय बाबांच्या हाती आहे. तर पुढचा कार्यक्रम चालू द्या, तुम्हाला अशाच अपडेट मिळत जातील. आणि तर ही आवड बघता मला असं वाटते की तुम्हाला पण त्याची आवड हळूहळू निर्माण होते. माझ्या मागे बघा, हा जो छोटा मुलगा आहे याचं नाव आहे आयुष.
नमस्कार.
पहिलंच वर्ष आहे याचं, चालत नाही आहे पण तो बघायला आलाय. पण त्याच्यावरचे जे त्याला जे दिसत आहेत की बाबा ह्या वयात की ही गोष्ट कशी आहे, ती मला त्याला पण विचारायला आवडेल. आयुष इकडे असा.
हां.
आयुष, हे तुझं हे पहिलं वर्ष आहे बरोबर?
हो.
या साईडला आहे. हां, तर आयुष तुझं हे पहिलं वर्ष आहे, तर ह्या पहिल्या वर्षी तुला कसं वाटतं याच्यामध्ये?
हां. मला खूप खुश वाटतंय पहिल्या वर्षात.
हां,
म्हणजे मला ॲक्च्युली कसं म्हणजे बोलायला की मी बघतोय की तुम्ही कशी सेवा करताय साईंची, तेच म्हणजे मी मोठं होऊन ते शिकेल आणि तेच मी करेल.
very good,
ओम Sairam.
very good, very good, very good, very good. म्हणजे फक्त हा 2 दिवसाचा परिणाम आहे हा मुलावर. याला माहिती पण नाही आहे की आज काय सेवा असते काय असते. पण एक गोष्ट चांगली सांगितली की तुम्ही जे करतायत ते बघून माझी पण करायची इच्छा होत आहे. मे बी तो पुढे करेल आणि त्यांनी करावी ही माझी नाही किंवा त्याच्या आईवडिलांची नाही, ही सरळ आणि सरळ बाबांची इच्छा असेल. तर अशी ही यात्रा हा 10 वर्षाचा मुलगा ह्याला आवडायला लागले, तुम्हाला का नाही आवडणार? तर या यात्रेत सहभागी व्हा, मनाने याचा आनंद घ्या, मन शांत करा आणि जीवनाचा आनंद घ्या. तर तुला इथेच थांबतो, बऱ्याच गोष्टी बाकी आहेत, भेटूया. ओम साईराम. या सुंदर लॉनमध्ये कसे कपडे सुकायला पडलेले आहेत, हे सगळे साई भक्तांचे कपडे असेच ज्या ज्या जागी जातात त्यांना स्वतः धुवून स्वतः सुकत घालावे लागतात. तर अशी ही एक सवय प्रत्येक साई भक्ताला ह्या पालखीमध्ये येऊन लागते, या पदयात्रेत येऊन लागते की आपले कपडे धुवायचे आणि आपणच सुकत घालायचे.
अवतार सगुण ब्रह्मा साकार अवतीर्ण झाला श्री स्वामी दत्त दिगंबर साई दिगंबर आरती साई बाबा.
तर आजचे मेनू दाखवताना खूप आनंद होत आहे. तर आपण बघा, लोणचं, कोशिंबीर, हलवा जरा काय आहे बघू द्या,
डाळ आहे, नाही.
छोले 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 छोले,
मग अरे कोण पण गेला तरी एक जण जायचं.
पुलाव, ग्रीन पुलाव मस्तपैकी, स्वीटमध्ये गुलाबजाम आणि हे कुर्रम कुर्रम आयटम
पुलाव, गुलाबजाम. लाईट गेली.
आणि ह्या गरम गरम पुऱ्या, असा सुंदर मेनू आज आपल्या साई भक्तांना ग्रहण करायला मिळणार आहे. तर याचा आस्वाद घेऊया. आनंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. सर एकच मिनटं, आपलं प्रथमच यूट्यूब चॅनल आपण केलेलं आहे, तर त्या यूट्यूब चॅनलमार्फत आज जवळजवळ आमचं जेव्हापासून मंडळ चालू झालं आहे तेव्हापासून आम्ही तुमच्याकडे स्टे करत आहोत. आणि त्यावेळेला तुमची पण रिक्वेस्ट अशी होती की बाबा इथून पुढे कुठेही जायची तुम्हाला गरज नाही, तुमचे शब्द माझ्या लक्षात आहेत. तर आजही आम्ही इथे येतोय, तर मला असं वाटलं की दोन शब्द तुमचे पण ऐकावे की की इच्छा, प्रबळ इच्छा, तुम्हाला कसं वाटतं की साई भक्तांना हे करताना?
ये.
हां,
बोला बोला.
कसं आहे, आम्ही पण साईभक्त आहोतच आणि बऱ्याच वर्षांपासून हे होतं की काहीतरी आपल्यापर्यंत सेवा व्हावी म्हणूनच आम्ही त्यावेळेस हे केलं आणि सहकार्य तेव्हाही होतं आणि इथून पुढेही सदैव तसं राहीलच.
ओके ओके सर, धन्यवाद धन्यवाद, thank you sir, thank you. आपण आलो आहोत नाशिकमध्ये आणि नाशिकमध्ये माझ्या मागे आपण बघत असाल नाशिकमधले पवित्र असे मुक्तिधाम मंदिर या इथे आपण आलेलो आहोत.
तर अशी ही आगळी वेगळी साई सेवा आपल्या लक्षात कधी नाही येणार, ही ह्या पदयात्रेतच घडते आणि ही करण्यासाठीच आमच्यासारखे साई भक्त या शिर्डीची वाट धरत असतात. तर आपल्या हातून हे पुण्य घडणं ही किती मोठी गोष्ट आहे. तर हीच करण्यासाठी माझ्यासारखा साई भक्त इकडे येतो. ह्या पदयात्रेमध्ये आपण मानू की नाही मानू, बाबा कुठल्या रूपात समोर येतील याचा काही नेम लागणार नाही. आपल्या हातून जशी जमेल तशी सेवा घडणं फार गरजेचं आहे आणि हे मी नाही करत आहे, माझ्या हातून साईच करून घेत आहे. याचं एक उत्तम उदाहरण, जिवंत उदाहरण तुमच्या समोर आज बघायला मिळते. चलो, ओम साईराम. तर आजच्या या 6व्या दिवशी आपला मेनू डायरेक्ट आपल्या ताटात आलेला आहे, तो म्हणजे सुंदर अशी खिचडी, भजी, मिरची भजी आणि थोडंसं लोणचं. हलका सकस आहार पचण्यासाठी एकदम छान असा हा आजचा सात्विक मेनू.